नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya Kitchenमध्ये. आज आपण इनो सोडा काहीही न वापरता रवा इडली बनवणार आहोत. झटपट म्हणता येणार नाही, पण आपण ह्यामध्ये इनो सोडा असा काहीही वापरलेला नाही आहे. त्यासाठी आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलं आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रवा इडली बनवण्यासाठी मी त्या कुकरच्या भांड्यामध्ये ह्या वाटीने 2.5 वाटी रवा घेतला आहे. तुम्ही लहान मोठा कोणताही रवा घेतला तरी चालेल. आता आपण त्याला हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या येऊन द्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे सकाळी डाळ भिजत घातली होती. ह्याच वाटीने मी इथं 1.25 वाटी उडदाची डाळ आहे ती भिजत घातली आहे आणि ती भिजल्यानंतर आपण रात्री मिक्सरमधून चांगली बारीक करून घ्यायची आहे. मी ते डाळ आहे ती थोडंसं पाणी घालून चांगली बारीक करून घेतल्या. अगदी थोडं पाणी घाला. त्यानंतर आपल्या इथं रवाही उकडून झाला आहे. त्यामध्ये जर गाठी असतील तर ते आपण चमच्याने फोडून घेऊया. उकडलेला रवा आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही रवा आहे तो कढईमध्ये थोडासा गरम करून घेतला तरी चालेल. आता उकडलेला रवा आहे तो आपण एका पातेल्यात काढून घेऊयात. मी सगळा रवा आहे तो पातेल्यामध्ये काढून घेतला. आणि लक्षात ठेवा, रवा उकडते वेळी त्याच्यावरती टोपण आहे ते घट्ट असू देत, जेणेकरून रव्यामध्ये कुकरमधलं पाणी जाणार नाही. आता आपण त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेली उडीद डाळ आहे ती सगळी घालून घेऊयात. आता मी सगळी डाळ आहे ती घालून घेतली आणि रवा आणि डाळ आहे ते चांगलं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून मिश्रण आहे ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे 1-2 मिनटं चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण सकाळी बघूयात, आपलं पीठ आहे ते डबल झालेलं आहे आणि चांगलं फर्मंट झालेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिश्रण आहे ते जास्त मिक्स करायचं नाही, लगेच ते आपण इडली पात्रात घालून घेऊया. त्याच्यासाठी मी इडलीच्या प्लेटना थोडंसं तेल लावून घेतलं व थोडे थोडे इडलीचं बॅटर आहे ते आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये इनो सोडा काहीही वापरला नाही, त्यामुळे हे इडल्या आहे ते थोडेसे पौष्टिक होतात. त्यानंतर आपण इडल्या आहेत त्या हाय फ्लेमवर 12 मिनटं उकडून घ्यायच्या. 12 मिनिटानंतर आपण चेक करून घेऊया. चाकूने आपण इडली उकडली की नाही ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता चाकू आहे तो क्लीन आलेला आहे, म्हणजे आपली इडली आहे ती चांगली उकडल्या. हाय फ्लेमवर आपल्याला 12 मिनटं फक्त इडली आहे ती उकडून घ्यायची आहे. आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण इडली आहे ती डिमोल्ड करून घ्यायची. आणि बघा, अगदी झटपट अशी मऊ लुसलुशीत आपली इडली आहे ती तयार होते. तुम्ही ही इडली चटणीसोबत सांबारसोबत एन्जॉय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.